लोणावळा परिसरात येणाऱ्या पर्यटकांना सोयी-सुविधा उपलब्ध करून देण्यासोबतच त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना कराव्यात, असे निर्देश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिले. लोणावळा येथील महावितरण विश्रामगृह येथे पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबाबत आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. लोणावळा परिसरात थंड हवेची ठिकाणे असून कार्ला लेणी, एकविरा देवीचे मंदिर आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. परिसरात अपघात, श्वानदंश, सर्पदंश, मधमाशी व वटवाघळांचे हल्ले, अंमली पदार्थ व दारूचा पुरवठा आदी बाबी समोर येताना दिसत आहेत. त्यामुळे या बाबी विचारात घेत प्रथमोपचार, पोलीस मदत, स्वच्छता, प्रदूषण, पर्यावरण रक्षणाच्या उपाययोजनासोबतच अवैध गुटखा व अंमली पदार्थ वाहतूक विक्री करणाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई आदी गोष्टी प्राधान्याने कराव्यात, अशा सूचना देखील त्यांनी प्रशासनाला यावेळी दिल्या.
एकतर आपल्याला कल्पना आहेच की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांच्यामुळे गेले पाच सहा महिने आचारसंहिता आणखी निवडणुकांचं वातावरण याच्यामुळे दैनंदिन कार्यक्रम काय चाललेत याचा एक कडे लक्ष देणं गरजेचं होतं. इथले स्थानिक लोकप्रतिनिधी हे प्रश्न मांडत असतातच, परंतु डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये परवाच मधमाशांचे हल्ले जे पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण वेगवेगळ्या दुर्ग किल्ल्यांवरती होत आहेत त्याच्याकडे मी माननीय पालकमंत्री अजितदादा पवार यांचं लक्ष वेधलं होतं आणि त्यांनी ताबडतोबच प्रशासनाला या संदर्भामध्ये उपाययोजना करण्याचं सूच निर्देश दिले होते. आजच्या बैठकीच्या मागे सुरक्षित पर्यटन म्हणत असताना सर्पदंश, मधमाशा या सगळ्या याच्यावरती वटवाघळं या सगळ्या मुद्द्यांच्या वरती पर्यटकांना काय प्रकारची औषधं किंवा उपाययोजना उपलब्ध आहेत हे बघणं एक माझं काम होतं. त्याचबरोबर नगरपालिकेमध्ये आपली स्वायत्त स्थानिक स्वराज्य संस्था नसल्यामुळे उद्यानं किंवा पर्यटकांसाठी असणाऱ्या सोयीसुविधा आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे शनिवार रविवारी पर्यटक येतात आणि त्या दिवशी नगरपालिका बंद असते. हे मला बऱ्याच वर्षापासून असं जाणवत होतं की यांनी एखादा दिवस तरी शनिवार रविवारीपैकी काम करून लोकांशी संपर्क साधण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. सोमवारच्या दिवशी लोकशाही दिन पाळला पाहिजे, जेणेकरून लोक जे पर्यटक नाही आहेत, जे निवासी लोक आहेत त्यांच्या प्रश्नांच्यासाठी सातत्याने पाठपुरावा होऊ शकेल. आणि या दृष्टिकोनातून आजची बैठक जी झाली त्याच्यामध्ये माझ्यासमोर माहिती आलेली आहे. त्यात रात्रीच्या वेळेला कोणी जखमी झालं तर त्यांना तातडीच्या उपाययोजना करत असताना निवासी डॉक्टर्सची कमी आहे आणि हॉस्पिटल जे आहे त्याचं बांधकाम अपुरं आहे, या पार्श्वभूमीवरती ते लवकर पूर्ण व्हावं अशा प्रकारचं सुद्धा मी त्यांना सूचना दिलेली आहे. लोकशाही दिन पाळून सोमवारच्या दिवशी सातत्याने लोकांना संपर्क ठेवा, महिलांच्यासाठी एक वेळ राखीव ठेवा. त्याचबरोबर गुड टच बॅड टच याच्या संदर्भातली माहिती महसूल विभागाकडून शाळांच्याकडे आणखी शिक्षण विभागाच्याकडे आणि लाडक्या बहिणींचे ज्या त्यांच्याकडे नंबर्स आहेत त्याच्यावरून पालक म्हणून पालकांनी मुलांच्या ऐकण्याकडे लक्ष द्यावं या संदर्भामध्ये पोलिसांनी सुद्धा स्वतः पुढाकार घ्यावा, अशा अनेक मुद्द्यांच्यावरती फार चांगली चर्चा झाली. अजून खूप गोष्टींची गरज आहे, परंतु एक विशेष म्हणजे लोणावळ्यामध्ये जे पर्यटक येतात ते अनेक जण चांगल्या हेतूनेच आलेले असतात, पण तरीही त्याच्यात ड्रग्ससारखी संख्या जर का दिसत असेल तर ड्रग्स फक्त येतात हे पुरेसं नाही आहे, त्याच्यावरती परत अटकाव करणं पुरेसं नाही आहे, तर जिथून ड्रगचा साठा होतो तिथपर्यंत त्यांनी तुळजापूरचे पोलीस जसे पोचले तसं पोचलं पाहिजे. ह्या संदर्भामध्ये मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर एक हेल्पलाईन लोणावळा शहर आणि ग्रामीण पोलिसांनी सुरू केलेली आहे. तशी हेल्पलाईन महाबळेश्वर, पाचगणी, कर्जत ज्या ज्या ठिकाणी शनिवार रविवारी पर्यटक येतात, देवळाली त्या ठिकाणी जर का करण्यात आली किंवा त्यांनी केली असेल तर आनंदाची गोष्ट आहे, पण ती त्यांनी करावी. आणि नुकतीच सन्माननीय पर्यावरण पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी पर्यटक पोलीस अशी एक संकल्पना घेतलेली आहे. त्याचा सुद्धा इथे कितपत उपयोग होईल, त्यांना काय काम करता येईल हे सुद्धा समजून घेऊन तशा पद्धतीचं त्यांना माहिती देण्याचा माझा हेतू होता आणि त्याच्यानुसार मी पुढचा पाठपुरावा करणार आहे.